जगह मिलेगा तो
वो पुलिस वाला लेगा चार हजार रुपये महीना और नगर पालिका ले तो चालीस रुपये डेली का.
चार महीना, चार महीना लेगा तो दो हजार था ना बीच में, चार हजार.
नहीं नहीं बढ़ाया. हम्म.
कौन?
नमस्कार, आज आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण ग्लोबल सिटीमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत मार्केट, ज्याच्यामुळे संपूर्ण एक रस्ता अडवला जातोय, त्या मार्केटबद्दल एक मुद्दा उचलला होता. सोमवार टू सोमवार हे मार्केट असणार आहे आणि येणाऱ्या सोमवार देखील हे मार्केट लागणार आहे. परंतु आपण पुन्हा एकदा या मार्केटबद्दल मुद्दा उचलूच, पण त्या अगोदर पुन्हा एकदा आम्ही विरार पश्चिमेला एकदा तुम्हाला दाखवू इच्छितो. या बाजूला तुम्ही बघू शकता, विरार पश्चिम सध्या वसई विरार मधला सगळ्यात जास्त डेव्हलप्ड असा एक परिसर आपण म्हणू शकतो विरार पश्चिम. त्याच्यामधून सगळ्यात प्रतिष्ठित आणि प्रसिद्ध असा परिसर म्हणजे गोकुळ टाउनशिप. गोकुळ टाउनशिप आहे ह्या बाजूला. आणखी एक तिकडे एकदा कॅमेरा फिरवा. या ठिकाणी जे मोठमोठे इमारती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अजून एक मोठा प्रोजेक्ट जो आहे तो या ग्रुपचा सुरू होणार आहे. ह्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचं जे आहे ते इन्व्हेस्टमेंट असणार आहे अनेक लोकांचं. पण विचार करा, जर तुम्ही कोट्यवधी टाकून एक घर घेताय आणि खाली उतरताय आणि तुम्हाला शंभर दोनशे असे फक्त फेरीवाले दिसतायत, त्या ठिकाणी स्टॉल दिसतायत, जिथे मोठमोठ्या ब्रँडनी इन्व्हेस्ट केलेलं आहे, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला रस्त्यावर कचऱ्यासारखे फेरीवाले दिसतायत, तर तुमची मनस्थिती यावेळेस काय असेल? आणि अशाच ठिकाणी या बाजूला असलेली पोलीस चौकी आणि पोलीस चौकीच्या बाजूला शंभर इतके फेरीवाले या ठिकाणी बसतात, स्टॉलवाले बसतात. त्याच्यावरूनच आपण मानून शकतो की या ठिकाणी कोण आणि किती पैशांमध्ये आणि कशा प्रकारे मॅनेज होतंय. हा संपूर्ण बाजार आहे पैशांचा. या ठिकाणी महानगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही. या ठिकाणी जवळपास एक जी सफेद लाईन असते ज्याच्यामध्ये लोकांना चालण्यासाठी जागा दिलेली असते, त्या सफेद लाईनीच्या आतमध्ये पूर्ण स्टॉल लावलेले आहेत आणि या स्टॉल लावलेल्या जागेवरतीच जे आहे ते सफेद लाईनीच्या बाहेरपर्यंत गाड्या उभ्या केल्या जातात, पार्क केल्या जातात, जेणेकरून इतर गाड्यांना येण्या जाण्यामध्ये देखील त्रास होतो. हा जर रस्ता आपण पाहिला तर हा मोठ्या वर्दळीचा रस्ता आहे. सतत इथून गाड्या येत जात असतात आणि फुल स्पीडमध्ये गाड्या येत जात असतात. जर या ठिकाणी उभे असलेल्या एका व्यक्तीला ठोकर लागली, टक्कर लागली आणि त्या ठिकाणी मोठा अपघात घडला तर काय जबाबदारी फेरीवाले घेणार आहेत, हे स्टॉलवाले घेणार आहेत का, किंवा ह्याच्या ह्यांच्याकडून जे पैसे कमव कमवणारे पोलीसवाले आहेत ते घेणार आहेत का? अशा बाबतीमध्ये पोलीसवाले संपूर्ण केस दाबून मोकळे होणार आणि महानगरपालिका प्रशासनही गप्प बसणार. जर तुम्हाला आम्ही एक व्हिडिओ दाखवतो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा कशा प्रकारे गोकुळ टाउनशिप असू दे, जकात नाका असू दे, सगळ्या ठिकाणी फक्त आणि फक्त स्टॉल लावलेले आहेत. काही वर्षांपूर्वी असं म्हणण्यात आलं होतं की म्हाडा हा नो फेरीवाला, नो टपरी झोन आहे. मग फक्त म्हाडाच का? महा विरार पश्चिमेचा जो इतर परिसर आहे तिथे लोकांना व्यवस्थितरित्या चालण्याचा अधिकार नाहीये का? आधी हे स्टॉल जे होते ते आतमध्ये लावले जात होते तेव्हा इतके स्टॉल नव्हते, परंतु नंतर बाहेर लावायला सुरुवात केली आणि आता एक चिक्कार स्टॉल झालेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही माहिती काढली तेव्हा आम्हाला असं कळलं की एका व्हिडिओ सहित आमच्याकडे हा पूर्ण पुरावा आहे. ह्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे चक्क या स्टॉलवाल्यांनी की हफ्ता वसुली होत आहे आणि हा हफ्ता फक्त कोणत्याही स्थानिक पक्षाला नाही तर स्थानिक पक्षासोबत महानगरपालिकेला हा हफ्ता पोलीस प्रशासनाला पण जातोय. या ठिकाणी जी पोलीस चौकी आहे ती पूर्णपणे या लोकांना प्रोटेक्शन देते, त्याचबरोबर महानगरपालिका प्रशासन देखील प्रोटेक्शन देते.
जगह मिलेगा तो
वो पुलिस वाला लेगा चार हजार रुपये महीना और नगर पालिका ले तो चालीस रुपये डेली का.
चार महीना, चार महीना लेगा तो दो हजार था ना बीच में, चार हजार
नहीं नहीं, बड़ा है. हम्म.
कौन?
यामध्ये जर तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो थोडक्यातच की अगदी हा संपूर्ण बिझनेस कसा चालतोय, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला दोन ते तीन हजार दिले जातात, व्हेज नॉनव्हेज किंवा किती आपला स्टॉल मोठा आहे त्यावर. पालिका प्रशासनाला काही हजार दोन हजारचा हप्ता ठरलेला आहे. लोकांकडून ही लोक दोन हजार तीन हजार वसुली करतात. जवळपास महिन्याचे दहा लाख, पोलीसवाले चार लाख असू दे, प्रशासन महानगरपालिका प्रशासन तीन लाख असू दे किंवा इतर स्थानिक पक्ष दोन तीन लाख, असं मिळून दहा ते पंधरा लाख फक्त गोकुळ टाउनशिपच्या ह्या परिसरातून, जकात नाक्याच्या या परिसरातून वसुली होत आहे. आणि त्याचा भुगदंड कोण भरतोय? आपण. आपण टॅक्स पेयर असून या लोकांना पैसे कमवण्याचा चान्स देतोय, बाकी काहीही नाही. या संपूर्ण घटनेमध्ये आणखी एक माहिती तुम्हाला मी देऊ इच्छितो की गेल्या काही दिवसांपूर्वी एक चिमुकली या ठिकाणी खाण्यासाठी आली होती आणि तिच्यावर तिच्यासोबत एका फेरीवाल्याने अतिशय घाणेरडं वृत्त केलं, तिच्यासोबत घाणेरडं कृत्य केलं आणि त्याच्याबाबत पोलीस पोलीस स्टेशनमध्ये जी आहे ती एफ आय आर देखील दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर पण हे फेरीवाले काही ऐकत नाहीयेत ना पोलीस प्रशासनाने इकडचे मार्केट उठवले, ह्यांना उठवलं, कोणती कारवाई नाही केली, कोणत्याही प्रकारचं काही नाही. या ठिकाणी एक राडा झाला होता ज्याच्यामध्ये या मुलीला छेडल्यानंतर अनेक पक्ष आले, पण कोणी या फेरीवाल्यांना बंद करण्यासाठी आवाज उचलला कोणीच नाही, कारण अनेक पक्षांचे देखील ह्याच्यामध्ये हात मिळालेले आहेत. सर्वांनी आपापल्या गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि हफ्ता वसुलीच्या या बाजारामध्ये पोलीस प्रशासन, महानगरपालिका सगळ्यांचेच हात मिळालेले आहेत आणि आम्ही कोणत्याही पुराव्याशिवाय बोलत नाही आहोत, त्याच्यामुळे हे वसुलीचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आम्ही ते देखील खुलासे करू कशा प्रकारे वसुली केली जाते आणि हे स्वतः स्टॉलवाले कशा प्रकारे मान्य करतायत. तोपर्यंत तुम्ही बघा कशा प्रकारे आपल्या या सुंदर शहराचा, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की देवेंद्र फडणवीस जे आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांना वसई विरारला चौथी मुंबई बनवायचंय, तर अशा परिस्थितीमध्ये मुंबईला कसं तुंबई हे लोक बनवत चाललेले आहेत हे घाणेरडे स्टॉल लावून. धन्यवाद.